नमस्कार फ्रेंड्स, मी लातूरचा या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. हे बघा, सोयाबीन काढण्यासाठी जवळजवळ पंचवीस माणसाचे पंचवीस माणसाची हे गँग आहे, बरोबर आहे का साहेब?
हा.
पंचवीस माणसाची गँग आहे बघा फ्रेंड्स. हे बघा,
आबाळ यायले बरं.
पंचवीस माणसाची गँग आहे. लवकर लवकर काढून घ्यावं लागते, आबाळ यायले, आबाळाचं.
हा हा.
हे बघा, पंचवीस माणसाची गँग आहे.
हे घाण काढून घेऊन हे करावं लागेल. आबाळ यायले, हे काय आले बरं ढगाला.
हां, हे त्याच्या काय प्रत्येकाला दोन दोन पाते घेतात कसं काय
हा.
बघा फ्रेंड्स, हे कसलं जबरदस्त आहे. तर पंचवीस माणसाचे गँग आहे.
हे काय आबाळ आले बरं.
आबाळ आले हो, गोळा करायला लावावं लागते बघा, गोळा करायला लागते. आबाळ बी आलेला आहे फ्रेंड्स, गोळा करायला लावावं लागतंय. हे बघा आमचे मित्र आणि ही गँग बघा फ्रेंड्स. नमस्कार फ्रेंड्स, मी लातूरचा या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आणि हे बघा, सोयाबीनसाठी सोयाबीनसाठी बघा हे जवळजवळ वीस पंचवीस माणसं आहेत फ्रेंड्स. बघा सोयाबीनची काढणी चालू आहे. जवळजवळ पंचवीस माणसाचा हे ग्रुप आहे फ्रेंड्स. हे बघा, पंचवीस माणसाचा ग्रुप आहे जवळजवळ. काय म्हणलं येतं, काय म्हणलं येतं?
आबाळ आले की की.
हां, गोळा करावा लागतंय, सांगता येत नाही ना, अवघड आहे.
हा, अवघड आहे.
तर फ्रेंड्स बघा, जवळजवळ पंचवीस माणसाचा ग्रुप आहे. होय साहेब, पंचवीस माणसाचा ग्रुप आहे हे.
हा हा हा.
आयला ह्या काही आबाळ पण आलेला आहे आयला. तर बघा फ्रेंड्स, हे काढणे चालू आहे. पंचवीस माणसं आहेत जवळ. किती रान आहे हो आपलं? येतो की मी बी. हां, हे आपलं किती आहे सोयाबीन?
हा,
किती एकर आहे आपलं?
आपलं सात आठ एकर आहे, याच्यावर आहे.
बघा आठ एकर सोयाबीन आहे फ्रेंड्स, आणि जवळजवळ पंचवीस लोक आहेत. हो साहेब, आठ एकर रान आहे आणि पंचवीस लोक काढण्यासाठी आहेत फ्रेंड्स. हे पहा, हे बघा कसं करते आहे बघा. हे पहा लोकांची सोयाबीन काढायला बघा, हे एकदम जबरदस्त असं एकदम माणसं खूप आहेत. वीस पंचवीस लोकांचा ग्रुप आहे, चालू आहे काढणी. हे बघा आमच्या फ्रेंड्सचं शेत आहे, मित्राचं.
तर आम्ही दोघं पण आलेलो आहेत फ्रेंड्स, मी आणि माझा मित्र. चला म्हणलं हे शेतीमधलं चला सोयाबीन वगैरे काढायचे चालू आहे ना, पावसानं उघाड दिलेलं आहे, त्यामुळं चला म्हणलं काढावं, जावं सोयाबीन पण बघावं कसं पावसानं उघाड दिलेलं आहे. हे बघा झाड प्ले फ्रेंड्स, हे बघा केळी कशी आहे केळी फ्रेंड्स बघा, है ना. केळीची पूर्ण बाग आहे बघा, हे हे पूर्ण केळीची बाग आहे फ्रेंड्स. हे इकडं पूर्ण सोयाबीन आहे, इकडं हे बदामाचं झाड आहे, इकडं नारळ आहे, इकडं बघा जबरदस्त असं आहे. अश्या कसा नजारा आहे फ्रेंड्स बघा. हे बघा केळी कसे आलेली आहे केळी बघा. हे पूर्ण केळीची बाग आहे. इकडं ऊस वगैरे. नमस्कार फ्रेंड्स, मी लातूरचा या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे शेतीबद्दल. आज पावसानं उघडल्यामुळे म्हणलं चला सोयाबीन वगैरे काढायचं चालू आहे इकडं, तर त्यामुळं म्हणलं चला आज एका ब्लॉक शेतीचा पण करावा, त्यानिमित्तानं इथं मी आलेलो आहे फ्रेंड्स. हे बघा आमच्या यांची शेती आहे फ्रेंड्स, आमची शेती आहे, आमचे फ्रेंड्स आहेत त्यांची शेती आहे. हे बघा इकडं हे ड्रॅगन फ्रूटचं झाड आहे, ड्रॅगन फ्रूट वगैरे, त्याला ड्रॅगन फ्रूट असं म्हणतात. हे बघा ड्रॅगन फ्रूटचं झाड आहे. तर फ्रेंड्स चला त्यानिमित्तानं मी तुम्हाला हा व्हिडिओ बनवत आहे. पलीकडे बी आहे. तर नमस्कार फ्रेंड्स.